पंढरपूरमध्ये सध्या प्रदीपजीमिश्रा यांचे शिवमहापुराण कथा सुरू आहे. ही शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी राज्यभरातून हजारो भक्त पंढरपूर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र शिवमहापुराण कथेच्या पहिल्याच दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी धक्कादायक प्रकार घडलाय. तिथं नेमकं काय घडलंय हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. शिवमहापुराण ऐकण्यासाठी हजारो भक्तांचा महासागर सध्या कार्यक्रमाच्या ठिकाणी बसून आहे. लोक जागा मिळेल तिथे गेल्या चोवीस तासांपासून बसून आहेत. ही कथा पाहण्यासाठी पंढरपूर शहर तसेच तालुक्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक गर्दी करत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी प्रदीपजीमिश्रा महाराज यांचा सर्वच ठिकाणी मोठा भक्तवर्ग असल्यामुळे हजारोंचा जमाव कार्यक्रमाच्या ठिकाणी दिवस रात्र ठाण मांडून बसलाय. मात्र अशातच काल हजारोंच्या गर्दीत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. काल तब्बल तेरा महिलांना शिवमहापुराण कार्यक्रमात धक्कादायक प्रकार करताना पोलिसांनी रंगेहात पकडलंय. कार्यक्रमस्थळी येणाऱ्या नागरिकांचे सोन्याचे दागिने, पर्स, मोबाईल या वस्तूंची चोरी करताना या महिला आढळल्या आहेत. या तेरा महिलांना पंढरपूर पोलिसांनी पकडून त्यांच्यावर कारवाई केली आहे. तरी शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी जात असाल तर अशा महिला चोरांपासून सावधानता बाळगावी असे आवाहन पंढरपूर पोलिसांकडून करण्यात आलं आहे.